नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आले आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजू चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत सन दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाकडून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. परंतु याबाबत कोणतीही अधिकृत शासन निर्णय शासन अधिसूचना निर्गमित न केल्याने कर्मचाऱ्यांना भविष्यात यामध्ये अनेक अटी आणि शर्ती टाकण्याची भीती व्यक्त केली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून राज्यात एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित एन पी एस योजना लागू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. परंतु याबाबत अधिकृत शासन निर्णय शासन अधिसूचना राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आलेली नाही अथवा विधानसभेत अधिकृत चर्चा झाली नाही. याबाबत सविस्तर चर्चा होऊन यामध्ये असणारे अटी आणि शर्तीचे वाचन सभागृहात होणे आवश्यक असल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. जुनी पेन्शन नसल्याने कर्मचारी भविष्य अंधारात. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये राज्य कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन प्राप्त होईल, परंतु याकरता कर्मचारी सेवा ही तीस वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक असल्याची अट आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना यामध्ये जुनी पेन्शन सारखे लाभ मिळतील असे कर्मचाऱ्यांना वाटत नाही, कारण सर्वांची सेवा तीस वर्ष त्यापेक्षा अधिक होईल असे नाही. शिवाय यामध्ये कर्मचाऱ्यांचे एन पी एसमध्ये दहा टक्के योगदान कायम ठेवण्यात आले असून सदर दहा टक्के रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसल्याने हा एक कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक तोटा असणार आहे. सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे अर्जित रजेचे रोखीकरण लाभ, सेवानिवृत्ती उपदान रक्कम यासारखे लाभ अनुज्ञेय करण्यात आले असून यामध्ये जी पी एफ ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांशी याबाबत संवाद साधला असता त्यांचे म्हणणे असे आहे की या संदर्भात सर्व अटी आणि शर्ती संदर्भात सविस्तर अधिसूचना शासनाने निर्गमित करणे आवश्यक असल्याचे नमूद केले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेटच्या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.